अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज दोन ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे मुलीचे लग्न होत नाही म्हणून काय झाले, मुलगा म्हणून सांभाळावे, भाग एक. मुलीचे लग्न होत नसले, खूप प्रयत्न केले, खूप तडजोड करण्याचा प्रयत्न केला, पण ही कार्टी कशी उजवायची कुणास ठाऊक असा प्रश्न ज्या वेळेला आई वडिलांच्या मेंदूमध्ये उभा राहतो त्यावेळेला त्यांच्या मनाच्या एका कोपऱ्यात सहजपणे विचार डोकावून गेलेला असतो असेल, देऊया हिला विहिरीत ढकलून. मात्र हा विचार येणे स्वाभाविक असले तरी आई वडील तशी कृती करतील असे होणे नाही. याहून पुढचा विचार संतांच्या डोक्यामध्ये असतो. म्हणून तर सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणतात, मुलीचे लग्न होत नाही म्हणून काय झाले, मुलगा म्हणून सांभाळावे. वाक्य साधेच आहे, पण विचार त्यात केवढा दडलेला आहे. आपण विज्ञान युगामध्ये असून सुद्धा मुलगा मुलगी भेद करीत आहोत. काळा गोरा, उंच बुटका, गरीब श्रीमंत हा भेद केला तर ठीक आहे, मात्र मुलगा मुलगीच कसला भेद करता, स्त्री पुरुषात कसला भेद करता? महाराज म्हणायचे, दोघांनाही कापले तर आत मटणच निघणार आहे ना. असे केवळ आणि केवळ विचार संतांच्या डोक्यात येऊ शकतात. आपण केवळ स्त्री पुरुष समानता हा विषय चर्चेसाठी घेऊ, मात्र आचरण आचरणाच्या नावाने आपली बोंब असते. मुलगा आणि मुलगीमध्ये फक्त शारीरिक दृष्ट्या फरक आहे. मुलगी मुलाला कुठेच कमी पडत नाही. उलट तुम्ही मेल्यानंतर हे लडदू फक्त एका कोपऱ्यात गप्प बसतील, मात्र लेक जीवाच्या कळवळ्याने आई बाबा करून हाक मारत मोठ्याने रडेल. तिच्या रडण्यानेच संपूर्ण आळीला कळेल. तेही म्हणतेल, लेक आली बरं, चला आता. वास्तविक पाहता मुलगा आणि मुलगा मुलगी भेद करणे हा परमेश्वराचा अपमान आहे. कारण सर्व लेकरे जर त्याचीच असतील तर मुलगा कुठून आला आणि मुलगी कुठून आली, असा जरा आपण विचार करूया. आणि आजकालच्या विज्ञान युगामध्ये मुलगा आई वडिलांना सांभाळणार नाही, मात्र स्वतःच्या पायावर उभी राहिलेली मुलगी जशी सासू सासऱ्याला सांभाळते तशी आपल्या आई वडिलांना सुद्धा निश्चितपणे सांभाळेल.
आई वडिलांचे ओझे तिला होणार नाही. हा जर शेवटचा विचार सत्य ठरतो तरीही बाकीच्या बाबतीत आपण विचार करूया. मुलगा शाळेत जातो, मुलगी शाळेत जाते, मुलगा पास होतो, मुलगी पास होते. त्याही पेक्षा सर्वात महत्वाचा शालांत परीक्षेत, उच्च माध्यमिक शालांत परीक्षेत म्हणजे दहावी व बारावी मध्ये पास होणाऱ्या च्या संख्येपैकी मुलांच्या पेक्षा मुलींची संख्या अधिक असते. शिवाय नंबर काढणाऱ्यामध्ये सुद्धा मुलीच प्रथम येत आहेत. मग आता सांगा, मुलगी कुठे कमी आहे? जर ती मराठी माध्यम, सेमी माध्यम, इंग्लिश माध्यम या सर्व माध्यमामध्ये मुलांच्या बरोबरीने नव्हे थोडीशी सरसच होत आहे, तर तिला तुम्ही कमी का लेखता? कोणी म्हणेल स्त्रियांना शक्ती नसते म्हणून त्यांना अबला म्हटले जाते. मात्र त्याही बाबतीमध्ये आता मुली मागे नाहीत. मुली कराटे प्रशिक्षण घेत आहेत, मुली बंदूक चालवण्याचे शिक्षण घेत आहेत, मुली मिलिटरीत भरती होत आहेत, मुली पोलीस होत आहेत, मुली ड्रायव्हर होत आहेत, मुली रेल्वे चालवतात, मुली विमान चालवतात. कंडक्टर पासून कलेक्टर पर्यंत तुम्ही कुठेही त्यांना उभे करा, सक्षमपणे त्या आपल्या कारभार चालवित आहेतच. मग अशा या मुलींना दुय्यम भूमिका देणे कितपत शहाणपणाचे आहे? श्री महाराज स्वतः त्रिकाल ज्ञानी होते. भूत, भविष्य, वर्तमान हे सारे त्यांच्या शब्दामध्ये सामावलेले असायचे. त्यांना मुलीचे भविष्य दिसले नसेल काय? नव्हे नव्हे, ते भविष्य दिसले म्हणून तर श्री महाराजांच्याकडे आलेल्या जोडप्याला श्री महाराज तसे म्हणाले असावेत. ते जोडपे म्हणत होते, महाराज मुलीचे लग्न ठरत नाही. यावर क्षणाचाही विचार न करता महाराज म्हणाले, मुलीचे लग्न ठरत नाही म्हणून काय झाले, मुलगा म्हणून त्याला सांभाळा. मुलींची विविध रूपे पाहिली की जगदंबा स्वरूप वाटतात. लहानपणी अल्लडपणे खेळताना उड्या मारणारी ती कुमारी देवी वाटते. संकट आल्यावर ती दुर्गा होते, आशीर्वादाच्या समयी ती यमाई होते. काय गंमत आहे पहा. आपल्याला राखी बांधायला बहीण हवी, नाहू घालायला जेऊ घालायला आई हवी आहे, मैत्रीण म्हणून मुलगी हवी आहे, प्रेयसी म्हणून मुलगी हवी आहे, बायको म्हणून मुलगी हवी आहे. फक्त आपल्या पोटाला मुलगी येऊ नये ही प्रत्येकाची अडाणी इच्छा असते. काय या वेडेपणाला म्हणावे? यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.